तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आमचा ट्रिपचा शेवटचा दिवस, म्हणजे तर आता आम्ही आहो अक्कलकोटला. आता इथून अक्कलकोटला दर्शन घेऊ आणि मग घरा जायला निघू. आणि माझा आहे आज वाढदिवससुद्धा आहे आणि सर्वांचे फोनसुद्धा येतात आणि स्टोरी मेन्शन, व्हॉट्सअप स्टेटस सर्वांचे चालूच आहेत. तर आता आई सा आई सावी आणि मामा सावी निघतात, मी तर माझा तर निघून झाले. तर आता त्यावेळी निघले ना की मग दर्शनाला जाऊ आणि मग तिथून आपल्या घरच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. तर चला आता मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो सर्वजण रेडी झाल्यावरती. कुठचं असं
मी इथलाच आहे.
इथलाच आहे?
हां.
Perfect local, perfect local.
हां. हां, परफेक्ट लोकल. येस.
तुला कन्नड भाषा येत असेल ना?
हां, कर्नाटक बाउंड्री येत आहे म्हणून कन्नड भाषा पण येते मला.
मग जरा काहीतरी सांग ना आपल्याला कन्नड भाषेने.
काय सांगू कन्नड भाषेत सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब. त्या नाही आहे, त्या नाही आहे, त्या कसा का नाही आहे?
हां, ते नाही. का माहित आता.
गाईज, गाईज माहीत आहे? गाईज, गाईजला का बोल पब्लिकला?
हं. कन्नडमध्ये त्याला हाय गाईज गोळू म्हणतात त्याला कन्नड.
Hi guys Golu, hi guys Golu.
हां,
Love you गाईजला काय बोलायला?
लव you री गाईज.
लव you रे.
गाईज
तुम्ही तर पहिल्यांदा गोलू सांगला,
Golu love you, love you री गाईज.
गाईजला गोलू बोलला ना पहिले, मा हायला गोलू.
नाही, गाईज. हम्म.
लव you ray guys, love you ray, ब्यू रे, लव you ray guys.
हा. हा,
ना भावासला
लव you अण्णा.
अण्णा,
हा.
अण्णा लव you अण्णा.
हा, येस.
डेंजर भाषा गाईज. तर मित्र आता आम्ही निघलेलो आहोत. आता बॅगी ठेवू गाडीन आणि पहिले तर मंदिरावरती जाऊ दर्शन करायला. आता चला आता आपण जाऊया फटाफट, let's go. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन करायला चाललेलो आहे. आता गाडी वगैरे तिथं पार्किंगला लावली आहे ना. आता आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये गाडी पार्किंग करू. तर चला आता आपण फटाफट जाऊया आणि मग आपण घरी जाणार. चला आता आपण जाऊया.
मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता आई सवी आले की आता आम्ही इथून निघू. तर आई सावी आले ना की जरा इथे बसू आणि मग निघू. तर आई सावी आल्यावरती भेटतो आता मी तुम्हाला डायरेक्ट. मित्र, आई सावी आता इथे खरेदी करतात, त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहोत. आता खरेदी झाली की मग निघू आम्ही. ना वाघाने काय घेतले वागून दे, काय घेतले?
काही नाही ना.
नाही जेस ग उभा नाही रे.
मी तर बारीक पोरे आहो जायला.
जेवून बर जेशील बरोबर काले नुसतंच संजय. मित्र, आता आम्ही बाब्याला घेतलेला आहे.
हा हे बघा.
तर मित्र, आता आम्ही अक्कलकोटच्या निघलेलो आहे आणि आम्ही नाश्ता वगैरे करून निघलेलो तिथून आणि फर्स्ट ब्रेक घेतले फ्यूल भरायला, डिझेल भरू आता गाडी आणि मग नॉनस्टॉप जाऊ. डायरेक्ट आम्ही थांबू जेवणाला आणि मग जेवण झाला की डायरेक्ट आम्ही नॉनस्टॉप जाऊ. तर आता मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. इकडे जरा पेट्रोल डिझेल टेस्टिंग चालू आहे. चार हजार चारशे पन्नास रुपयाचा डिझेल भरला. आता जाऊ डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणावर. आता मी तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणावर. मित्रांनो, आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. स्पेशल भाजी आमची आलेली आहे, श्री दत्त स्पेशल भाजी ना.
श्री दत्त स्पेशल.
त्याही तिकडं मुस्कान मावशी आहे फ्राय राईस मागवलेला
मुस्कान खाते का एक चपाती? ते म्हणते आपण सगळे जेवलो. मग
ना. पनीर चिल्लीची टेस्ट ना तेवढी खास नाही लागली. आता हे जेवण बघू कसं काय. आता तुम्हाला मी डायरेक्ट जेवण झाल्यावरती भेटतो.
Card, Costco, zipper, your slipper, your fridge ਤੇ ਲੱਗਿਆ sticker, your glossy lip, ਮੇਰੇ ਲਈ some liquor, ਕਰਨਾ ਕੋਈ ਫਿਕਰ, just do it everything.
मित्रांनो, आता आम्ही तिथून फूड मॉलला थांबलेलो. तर आता देवा मामाने म्हणा बड्डे म्हणून म्हणा कॉफी घेऊन दिलेली आहे. ना त्याच्या जोडीला यो आणि एक कुकी फ्री सुद्धा भेटलेली आहे. देवा मामाने मला बड्डेचा गिफ्ट म्हणून दिलेली आहे कॉफी. आता कॉफी आल्यावरती भेटतं तुम्हाला. मित्रांनो, आता आमची कॉफी वगैरे आलेली आहे. आता कॉफी घेऊन डायरेक्ट आम्ही गाडीत जातो, कारण की आम्हाला टाइम खूप झाले ना, नंतर ट्रॅफिक बी होल, त्याच्यामुळे आम्हाला लवकर गाडी पोहोचायचं त्याच्यामुळं. तर आता मी तुम्हाला पाच मिनिटांनी भेटतो, जरा पाच मिनिटांनी भेटतो. मित्र, मामाने कॉफी घेऊन दिलेली आहे, फुल शॉपिंग केलेली आहे स्टारबक्स मधून. आता आम्ही चाललो आता डायरेक्ट घरात जाऊ नॉनस्टॉप.
चला आता आपण फटाफट जाऊया. आई साहेब वाटतं उतरली नाही गाडीच्या.
आई साहेब तिथं कॉफी पिली स्टारबक्सची.
अरे कॉफी पिली ग, उपास होते ना. तर चला आता आपण फटाफट जाऊया. मित्रांनो आता मी पोहोचलेलो आहो घरात, जरा टाइम झाला, बॅगी वगैरे करली आणि आता दूध आणायला गेलतो आईला चहा ठेवायला, कारण की आईला उपास आहे ना. तर त्याच्यामुळं आता मी हर्षदला बोलवले मला न्यायला. तर मी तुम्हाला जरा टायमाने भेटतो आता, कारण की सामानाची धाव हे उतर इकडे तिकडे ठेव चालू आहे.